आपण या व्हिडिओमध्ये ऐकत आहोत राजा मिलिंद आणि भंते नागसेन यांच्यामधील झालेला संवाद. राजा मिलिंद भंते नागसेनांना प्रश्न करतात, म्हणतात, भंते नागसेन, संज्ञेचे लक्षण काय आहे? तेव्हा भंते म्हणतात, हे राजा, ओळखणे, जाणणे हे संज्ञेचे लक्षण आहे. हा निळा रंग आहे, हा पिवळा रंग आहे, हा लाल रंग आहे, हा पांढरा रंग आहे, हे ओळखणे. अशा प्रकारे हे राजा, ओळखणे, जाणणे हे संज्ञेचे लक्षण आहे. राजा म्हणतात, भंते, उपमा देऊन सांगा. तेव्हा भंते म्हणतात, हे राजा, ज्याप्रमाणे आपला भांडार प्रभारी भांडारामध्ये जाऊन निळ्या, पिवळ्या, लाल, पांढऱ्या, भुरक्या रंगाच्या वस्तूंना ओळखतो की ह्या राजाच्या उपयोगाच्या आहेत, अशा प्रकारे हे राजा, ओळखणे, जाणणे हे संज्ञेचे लक्षण आहे. तेव्हा राजा म्हणतात, भंते नागसेन, अतिशय उत्तम.